डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या मारेकऱ्यांच्या शोधासाठी करोडो मोबाईल कॉल्सची तपासणी करून हाती काही न लागल्याने पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने जीपीआरएस डेटा तपासण्यास सुरुवात केली आहे. व्हॉट्सअप सारख्या चॅटिंग मेसेंजरच्या वापरावर पुणे पोलिसांनी आपली नजर वळवली असून त्या आधारे गुन्हेगारांचा क्लू मिळविण्याचा प्रयत्न आहे. गेल्या 2 वर्षात मोबाईलद्वारे चॅटिंग मेसेंजरचे प्रमाण वाढले आहे. या मेसेंजरचा वापर सर्वसामान्यांप्रमाणे गुन्हेगारांनीही मोठ्या प्रमाणात सुरू केला आहे. दाभोळकरांच्या मारेकऱ्यांनीही मोबाईलचा वापर केला असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. त्यामुळे जीपीआरएसद्वारे त्यांचा मार्ग काढण्याचा प्रयत्न गुन्हे शाखेने सुरू केला आहे. दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना शोधण्यासाठी पुणे पोलिसांसमवेत राज्यातील सर्वच पोलीस दल कामाला लागले आहेत. मारेकऱ्यांचे स्केच तसेच दुचाकीचा संशयित नंबर राज्यात सगळीकडे पाठवण्यात आला असून त्या आधारे संशयितांची धरपकड सुरू आहे. ते फोटो साक्षीदारांना दाखविल्यानंतर संशयितांची खातरजमा करण्यात येते. अशा प्रकारे गुन्हेगारांच्या शोधासाठी व्हॉट्सअपचा वापर सुरू आहे.